नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण एक उपवासाची रेसिपी बघतोय, ती म्हणजे आता आषाढी एकादशी येतेच आहे, तर त्यासाठी साबुदाणा वडा कसा करायचा आणि मी तो कसा करते हे आपण आज बघूया. आता साबुदाणा वडा करण्यासाठी इथे मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि हा साबुदाणा मी हा भिजवून ठेवला होता. आणि साबुदाणा कसा भिजवायचा हे मी माझी खिचडीची रेसिपी तुम्हाला दाखवलेलीच आहे, तर तो त्या पद्धतीनेच भिजवायचा. वड्यासाठी काय साबुदाणा भिजवण्याची वेगळी पद्धत नाही, जसं आपण खिचडीसाठी भिजवतो त्याचप्रमाणे हा साबुदाणा भिजवून ठेवायचा असतो. आणि त्या वड्यासाठी हे आपल्याला बाकीचं साहित्य लागणार आहे. ते हे मी 4 बटाटे घेतलेत, हे उकडलेले बटाटे आहेत. दाण्याचं कूट घेतलं आहे, मीठ घेतलं आहे आणि मीठ हे आपण आपापल्या चवीनुसार घालावं. आणि हे जिरं घेतलं आहे, आम्ही जिरं उपवासाला खातो म्हणून मी घेतलं आहे, तुम्ही खात नसाल कारण कोणी कोणी जिरं खात नाही असं सुद्धा मी मागे ऐकलं. तुम्ही खात नसाल तर मग नका घालू. आणि हे आहे आलं, ठेचलेलं आलं, आणि ही हिरवी मिरची. हे एवढं सगळं साहित्य आपल्याला वडे करण्यासाठी लागणार आहे. आणि अर्थातच तळण्यासाठी तेल किंवा तूप हेही लागेल. चला तर मग हे आपण मिश्रण आता मिक्स करायला घेऊया. आता या भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये आपण हे बटाटे कुस्करून घेऊया. मी हा पाव किलो साबुदाणा घेतलाय की नाही, त्याला मी हे साधारण मीडियम साईजचे 4 बटाटे घेतलेत, कारण तो साबुदाणा चांगला मिळून यावा आणि टेस्टसाठी पण, म्हणजे दोन्ही कारणं त्याला, म्हणून हा आपण बटाटा घालतोय. आता हे माझे बेताचे बटाटे होते म्हणून मी 4 घेतलेत. तुम्ही जर मोठे बटाटे घेतले तर तुम्ही 3 घेतलेत तरीसुद्धा चालेल. पण असा आपला साबुदाणा हा चांगला भिजलेला असतो, त्यामुळे तेवढे बटाटे पुरतात. आता बटाटा थोडा हा मी मिक्स करून घेतला. आता आपण त्याच्यात हे बाकीचे जिन्नस घालूया. आता हे आधी घालूया दाण्याचं कूट. हे साधारण मी पाऊण वाटी घेतला आहे. शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून हे कूट करून मी घेतलं आहे. आता घालूया ही वाटलेली मिरची. ही मिरचीसुद्धा आपापल्या आपण जसं तिखट खातो त्याप्रमाणे घालावी. ही मिरची कमी तिखट आहे कारण मी पोपटी मिरची घेतली आहे म्हणून मी 2 चमचे घेतली आहे, पण तुम्ही जर काळ्या वाटीच्या घातल्या तर कदाचित ती कमीसुद्धा लागेल. आणि हे 1 चमचा मी आलं घेतलं आहे ठेचलेलं. या आल्याची सुद्धा खूप टेस्ट छान येते वड्यांना. आणि आता घालूया जिरं. जिरं पण हे स्वादासाठी घालायचं, त्यामुळे वडे खूप छान लागतात. आणि चवीला मीठ हे आपापल्या चवीनुसार घालावं.
आता पाणी न घालता आपण हे मिश्रण एकजीव चांगलं करून घेणार आहोत. साबुदाणा आपला छान भिजलेला आहे, त्याच्यामुळे त्याला पाण्याची अजिबात जरूर नाही. हे बघा, आता आपला हा गोळा छान मळून झाला आणि आता आपण ह्याचे वडे करायला घेऊया. आता मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आहे, कारण हे मिश्रण आपल्या हाताला चिकटू नये म्हणून. आणि असा आपल्याला जसा वडा करायचा आहे, लहान मोठा, त्याप्रमाणे हा गोळा घ्यायचा आणि तो असा हातावरच जरी केला तरी चालतो, किंवा तुम्ही असा पानावर किंवा केळीच्या पानावर म्हणा, प्लास्टिकच्या कागदावर म्हणा केला तरीसुद्धा चालेल. हे बघा, असा हातावर सुद्धा होतो, असा पण केलेला चालतो. आता अशा प्रकारे हे सगळे वडे मी थापून घेते आधी आणि मग आपण तळूया ते. हे बघा, अशा प्रकारे हे मी वडे तयार करून घेतले आणि आता आपण ते तळून घेऊया. आत्ता मी हे तेलातच तळते, पण तुम्ही जेव्हा उपवासाला वगैरे कराल तेव्हा तुम्ही तेलात म्हणजे शेंगदाण्याच्या तेलात किंवा तुपात तळा, म्हणजे ते उपवासाला चालतील. कारण आपण शेंगदाणे उपवासाला खातोच, त्यामुळे शेंगदाण्याचं तेलही चालू शकतं. हे बघा, हे अशा प्रकारे गोल्डन रंगावर आपल्याला तळून घ्यायचे. हे तळाला तसा फारसा वेळ लागत नाही, भराभर तळून होतात. आणि आपली कढई असेल, आपण जेवढं तेल घातलं असेल त्याप्रमाणे वडे आपण 2, 3, 4 असे टाकावे. हे वडे तळताना आधी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग एकदा तळाला आपण सुरुवात केली की मग गॅस मीडियम करायचा, म्हणजे छान ते कुरकुरीत होतात. हे बघा, मस्त रंग आलेला आहे आणि असेच काढावे, म्हणजे दिसायलाही चांगले दिसतात आणि छान नंतर कुरकुरीत लागतात. हे आता आपले वडे तळून झाले. आता आपण ह्याच्याशी आपल्याला तोंडी लावायला चटणी करून घेऊया. त्यासाठी मी इथे हा घेतलाय एक वाटी नारळ, ओला नारळ आहे, खवलेला आहे. ही चटणी आपल्याला उपवासाला चालेल अशीच आहे. आणि ह्याच्यात आपण थोडं घालूया शेंगदाण्याचं कूट आणि ही हिरवी मिरची वाटलेली. आता हिरवी मिरची माझ्याकडे वाटलेली होती म्हणून मी घातली, आणि तुमच्याकडे जर वाटलेलं हे असं तिखट नसेल तर तुम्ही मिरच्यासुद्धा 2-3 तुम्हाला जशी चटणी तुमचं प्रमाण असेल त्याप्रमाणे घालू शकता. त्यानंतर हे घालूया आपण आलं, चवीपुरती साखर आणि मीठ.
या चटणीमध्ये आपण लिंबू पिळून घातलं तरी पण चालतं, किंवा लिंबू समजा आपल्याकडे अवेलेबल नसेल तर आपण दहीसुद्धा तिथे चमचाभर वापरू शकतो. मी दहीच घालते आत्ता. आणि आता हे आपण वाटून घेऊया ही चटणी. वाटताना यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचे, कारण ती थोडी म्हणजे अशी छान वाटली जाईल. ही बघा, ही अशा प्रकारे आपली ही चटणी झाली. अशा प्रकारे हे साबुदाण्याचे आपले वडे आणि चटणी तयार आहे. आणि अशी तुम्ही ह्या आषाढी एकादशीला नक्की करून बघा असे वडे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.